समजून घ्या, आपल्या घरात बोलल्या जाणाऱ्या भाषेला मातृभाषा असे म्हणतात. बोली भाषा बघा तुम्ही, म्हणजे मातृभाषा आणि बोली भाषेमध्ये दैनंदिन जीवनात संपर्कासाठी किंवा संवादासाठी त्या भाषेचा वापर केला जातो त्याला बोली. मराठीच्या बोली वेगवेगळ्या आहेत मित्रांनो. वऱ्हाडी आहे, अहिराणी आहे, खानदेशी आहे, दखनी आहे, त्याच्यानंतर कोकणी आहे. यासारख्या सर्वच्या सर्व काय आहेत मराठीच्या बोली भाषा आहेत. काय आहे? प्रमाण भाषा. किती लक्षात ठेवा, मातृभाषा, बोली भाषा, प्रमाण भाषा. प्रमाण भाषा कोणाला म्हणतात? ज्या भाषेचा उपयोग राजकीय, प्रादेशिक, साहित्य व शास्त्रीय दृष्टीने केला जातो तिला प्रमाण भाषा म्हणून ओळखलं जातं. आज आपण शिकण्यासाठी ज्या भाषेचा वापर करत आहोत ती प्रमाण भाषा आहे. काही लोकांच्या डोक्यात असा समज आहे की प्रमाण भाषा म्हणजे पुण्याची भाषा. अजिबात पुणेरी लोक सुद्धा बावळट आहेत, ते नाकात बोलतात, त्याला प्रमाण भाषा म्हणतात. आपण आला आम्हाला आनंद झाला, बसावे बरे असं आपण लिहित नाही. ते बावळट पूर्वी प्रत्येक शब्दावरती अनुस्वार ठेवायचे, कारण ते बोलायचे तसे, म्हणून तसं चालत नाही. आता आपण जी भाषा वापरतो ती प्रमाण भाषा आहे आणि त्या भाषेचा उपयोग राजकीय, प्रादेशिक आणि शास्त्रीय दृष्टीने केला. ठीक आहे. मराठीच्या बोली वऱ्हाडी, नागपुरी, हळबी, अहिराणी, डांगी आणि प्रश्न येऊ शकतो, खालीलपैकी कोणती मराठीची बोली भाषा आहे किंवा नाही? पुन्हा एकदा सांगतो, वऱ्हाडी आहे, नागपुरी आहे, हळबी आहे, कोकणी आहे, डांगी आहे आणि अहिराणी आहे. ती आहे खानदेशी. खानदेशी लोक म्हणजे क्रियापदाला ल लावतात. त्याचं कारण असं की खानदेशचा जो भाग आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे, तो जो भाग आहे ना जळगाव, ते लोक मध्य प्रदेशला लागून आहेत आणि मध्य प्रदेशमध्ये जी बोलली जाते ती हिंदी आहे. असं म्हणतात की ह्या भागावरती खान लोकांचा जास्त प्रभाव होता, मुस्लिम लोकांचा, म्हणून त्याला खानदेशी, खान लोकांचा देश म्हणून खानदेशी, म्हणून खायले पिले जिले, म्हणून खाले पिले जिले, तो लेले तिकडून आला. मराठी भाषा संस्कृत व प्राकृत अशा दोन भाषांच्या एकत्रीकरणातून निर्माण. प्रश्न असा विचारला जातो, मराठीची जननी भाषा कोणती आहे? नीट लक्ष घ्या, कोणातून मराठी भाषेचा जन्म झाला? तर लक्षात असू द्या, संस्कृत ही मराठीची जननी भाषा आहे. लेकरांनो, मराठीची जननी भाषा कोणती? संस्कृत आहे. कोणती आहे? मराठी कोणत्या कुळातील भाषा आहे असा जर प्रश्न आला, आर्य कुलीन किंवा आर्य कुळातील भाषा आहे. तिला दुसरं नाव आहे इंडो ग्रीक कुळातील. इंडो ग्रीक कुळातील भाषा म्हणजे मराठी.